राज्यात लवकरच निवडणुकांचे बिगुल वाजणार आहेत. आज जिल्हा परिषद 34 जिल्ह्यातील जिल्हा परिषद अध्यक्षांचं आरक्षण सोडत जाहीर झाली. तुमच्या जिल्ह्यातील कोणतं आरक्षण आहे ते आपण या यादीमध्ये बघणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहे, त्याची ही पहिली पायरी. आज आरक्षण सोडत जाहीर झाली. तुमचा जिल्हा या यादीमध्ये बघा की तुमच्या जिल्ह्यात कोणतं आरक्षण त्या अध्यक्षपदावर आहे. सुरुवात करूया. तर आपण सुरुवात करूया. त्यामध्ये मराठवाड्यातील पहिला जिल्हा आहे लातूर. लातूरमध्ये सर्वसाधारण महिला. त्यानंतर दुसरा जिल्हा परभणी, अनुसूचित जातीसाठी हा जिल्हा आहे. त्यानंतर अमरावती सर्वसाधारण महिला. त्यानंतर आहे वाशिम जिल्हा. वाशिममध्ये आरक्षण पडलं आहे अनुसूचित जमाती महिलांसाठी. त्यानंतर पुढील जिल्हा आहे अकोला, अनुसूचित जमाती महिलांसाठी. त्यानंतर बुलढाणा, बुलढाणा जिल्हा आहे सर्वसाधारण गटासाठी. त्यानंतर पुढील जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळसुद्धा सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालं आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गसुद्धा सर्वसाधारण. त्यानंतर राज्याची उपराजधानी नागपूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर नाशिकसुद्धा सर्वसाधारण जाहीर झाला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे वर्धा. वर्धा अनुसूचित जातीसाठी सोडलेला आहे. त्यानंतर आहे धुळे, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यासाठी आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्यानंतर पुढील नाव आणि जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्हा आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर नंदुरबार जिल्हा आदिवासींचा जिल्हा अनुसूचित जमातीसाठी सोडलेला आहे. त्यानंतर पुढील नाव आहे चंद्रपूर. चंद्रपूर हे अनुसूचित जाती महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर अहिल्यानगर अनुसूचित जमातीसाठी महिलांसाठी सोडलेला आहे. त्यानंतर आहे गडचिरोली सर्वसाधारण महिला. त्यानंतर जिल्हा आहे सातारा, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी. कोल्हापूर जिल्हा सर्वसाधारण गटासाठी महिला. त्यानंतर आहे ठाणे. ठाणे जिल्हा आहे सर्वसाधारण महिलांसाठी. त्यानंतर पुढील जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर पालघर, अनुसूचित जमातीसाठी पालघर जिल्हा. त्यानंतर आहे जालना, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी. त्यानंतर आहे रायगड. रायगड जिल्हा आहे सर्वसाधारणसाठी. त्यानंतर बीड अनुसूचित जाती महिलांसाठी. त्यानंतर आहे रत्नागिरी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोली अनुसूचित जातीसाठी. त्यानंतर आहे सांगली, सर्वसाधारण महिलांसाठी सांगली. नांदेड नागरिकांचा मागास प्रवर्ग. त्यानंतर पुढील जिल्हा आहे सोलापूर, नागरिकांचा मागास प्रवर्ग. आणि त्यानंतर शेवटचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्हा हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी सोडलेला आहे. त्यानंतर पुढील जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया हे सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आहे. त्यानंतर जळगाव. जळगाव हे सर्वसाधारण असं आरक्षण जाहीर झालं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे आरक्षण चांगलं आहे का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया यामध्ये कमेंट करा आणि तुमच्या जिल्ह्यात कोणतं आरक्षण लागू झालेलं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.